मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला परवा फोन केला. माझं खातं आहे मदत पुनर्वसन विभाग, म्हणजे मदतीला शेतकऱ्याला धावून जाण्याची शासनाची जी भूमिका आहे त्या दृष्टिकोनातून मला त्यांच्या सूचना आल्या. मी काल रात्री अडीच वाजता तुमच्या इथं पोचलो आणि आज सकाळपासून नांदेड असेल, हिंगोली असेल आणि आता परभणी असेल, या तिन्ही जिल्ह्यांचा आढावा घेऊन आज पिकाची जी परिस्थिती आहे ती पिकाची परिस्थिती दयनीय आहे. एक रुपयाचं उत्पन्न त्याच्यात येणार नाही हे मला काही सांगण्याची गरज नाही, कारण मी स्वतः शेतकरी पुत्र आहे, स्वतः शेती करतो. त्याच्यामुळे कापसाची काय परिस्थिती आहे, सोयाबीनची काय परिस्थिती, अन्य कुठल्या पिकाची काय परिस्थिती आहे याची मला पूर्णपणे कल्पना आहे. आत्ता इथून गेल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी पहिले जाणार आहे. दोन प्रकारची मदत तुम्हाला होते. एक तर म्हणजे पीक विम्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे साहेबांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे, ते कृषी विभागाकडनं केलं जातं आणि मदत पुनर्वसन विभागाकडनं तुम्हाला जी काही S D R F N D R एफच्या निकषानुसार जी मदत केली जाते तो दुसरा पार्ट असतो. अजून त्या दुसऱ्या पार्टमधनं मागच्या महिन्यामध्ये काही मदत आपल्या भागामध्येही पोचली असेल, कदाचित पोचली आहे की नाही आता तो मी आढावा घेतो.
नाही, आतापर्यंत कोणालाच नाही.
थांब ना एक मिनिट, भेटली असेल ना तर तुझं मला नावच दे, मी त्याच्याकडे काढून घेतो.
हो साहेब, घेऊन जा आधार नंबर सगळं.
हा, जी भेटली असेल ती भेटली असेल, नसेल भेटली तर का भेटली नाही त्याचा सुद्धा मी तिथं तपास करेल. या दोन्ही गोष्टी आहेत. आत्ता या ठिकाणी आपले पंचनामे हे धनंजय मुंडे साहेबांनी जसं सांगितलं तसंच त्या धर्तीवरती माझं सुद्धा मत आहे की आपल्याला पंचनाम्याची आवश्यकता नाही. जो काही पीक पेरा लावलेला असेल त्या पीक पेऱ्याच्या आधारावरती तुम्ही सरळ सरळ नुकसान झालेलं आहे हे गृहीत धरलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून तरीसुद्धा पंचनामा याच्याकरता करावा लागतो की नुसता पंचनामा करायचा म्हणजे काही त्याचा प्रस्ताव नसतो. केवळ फक्त पंचनामा झाला, आता पंचनामा करायची गरज नाही असं म्हणून चालत नाही. त्याच्याबरोबर हा अमुक अमुक शेतकरी, त्याची इतकी इतकी जमीन, त्या जमिनीमध्ये हे हे पेरलेलं, त्याचं झालेलं नुकसान, हा सगळा तक्ता तर तुम्हाला करावा लागेल. हे मान्य आहे की नाही मान्य आहे? जोपर्यंत ते कलेक्टरकडनं तो प्रस्ताव आयुक्तांकडनं माझ्याकडे येत नाही तोपर्यंत फायनान्स विभागाकडनं, वित्त विभागाकडनं त्याच्यासाठी किती पैसे मागायचे, मी मंत्री म्हणून किंवा माझा विभाग म्हणून किती पैसे मागायचे हे ठरत नसतं. म्हणून आज ह्या खात्याचाच मंत्री मी असल्यामुळे तुम्हाला चिंता करायची गरज नाही आहे. दोघं आमदार सोबत आहेत, दोघं आमदारांनी मला गाडीत बसून वस्तुस्थिती काय असेल ती सांगितलेली आहे. आता कलेक्टरकडे जाऊन ते नियमात कसं बसवायचं आणि तुमच्यापर्यंत पैसा कसा पोचवायचा हे मला पुढच्या पंधरा दिवसामध्ये करायचं आहे. आणि त्याच्याकरताच मी हे धावपळीमध्ये तुमच्याशी चर्चा न करता मला आढावा आणि त्या कलेक्टर कलेक्टरांकडनं मिळणारा प्रस्ताव हा जर का लवकर प्राप्त झाला तरच मी तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचू शकतोय. नाहीतर मग आले नुसती चर्चा करून गेले, मग आम्ही दाखवलं, अशा स्वरूपाचं काम जर का झालं तर बदनाम आम्हीच होणार आहे. म्हणून निश्चिंत राहायचं.
पीक विम्याच्या बाबतीमध्ये मागच्या काळामध्ये आपल्या मराठवाड्यामधल्या जी कंपनी दिलेली होती तिने प्रचंड त्रास दिलेला आहे. याची वस्तुस्थिती कदाचित तुम्हाला माहिती नसेल मागची, पण त्यांनी कलेक्टरकडे पंचनामा करून सुद्धा नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा अर्ज केला नाही म्हणून शेतकऱ्याला वगळण्याचे धंदे जे केलेले आहेत ते पीक विमा कंपनीने एक प्रकारची दादागिरी केलेली आहे. आणि त्या दादागिरीकरता राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, मी धनंजय मुंडे साहेब असतील, मी असेल, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पाच ते सहा मिटिंग आम्ही घेतल्या आणि पाच सहा मिटिंगमध्ये शेतकऱ्याला इतक्या वाऱ्यावर सोडण्याची तुम्हाला आवश्यकता नाही असं जाणून बुजून त्यांच्यावरती प्रेशर करण्याचा प्रयत्न केला. कंपनीला पैसा कमवायचा असतो त्या दृष्टिकोनातून ते लगेच कलेक्टरकडे अर्ज करतात. यांनी केलेले पंचनामे आम्हाला मान्य नाही. कलेक्टरला त्याच्यावर हिअरिंग घ्यावं लागतं आणि त्याच्यावरती निर्णय द्यावा लागतो. कलेक्टरने तो निर्णय फेटाळला. त्याच्यानंतर त्यांना अधिकार कायद्याने असा दिलेला आहे की आयुक्तांकडे तुम्ही अपील दाखल करा. आयुक्तांनी सुद्धा हिअरिंग घेतली, त्यांचा अहवाल फेटाळला. त्याच्यानंतर ते राज्याकडे जातात, त्याच्यानंतर केंद्राकडे जातात. असा जो टाइम किलिंग फॅक्टर जो असतो तो कंपन्यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर तो चालतो. त्याला कुठेतरी थांबवण्याच्या दृष्टिकोनातून सरकारमध्ये सुद्धा आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. विमा घेतात, नुकसान झालेलं आपल्याला सगळ्यांना दिसतंय. सरकारी यंत्रणा जर का खोटं बोलत असेल, शेतकरी खोटं बोलत असेल, तुम्ही तुमचे काय डोळे फुटलेले का? तुम्ही येऊन बघा, तुम्ही स्वतः वस्तुस्थिती बघा. आणि वस्तुस्थिती जर का असेल तर शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याची आवश्यकता नाही. ही भूमिका सरकारची असते, तुमची असते, माझी असते. पण या सगळ्या याच्यामध्ये मागे काय झालेलं आहे त्याचा आढावा आता तिथं घेतला जाईल. आणि आता पुढच्या काळामध्ये अग्रिम रक्कम जिल्हाधिकाऱ्यांशी मी ते बोलेल, अग्रिम रक्कम तातडीने शेतकऱ्यांपर्यंत विम्याच्या माध्यमातून कशी पोहोचेल आणि माझ्या विभागाकडनं जी मदत करायची असेल ती कशी पोहोचेल याची तजवीज केल्याशिवाय मी काही सोडणार नाही, याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो.
सर, आमच्या सर नदी एकदा.
विम्याच्या संदर्भात.